आज आपण करतोय दही मिरची. वरण भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत तोंडी लावण्यासाठी दही मिरची. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे. या मिरच्या कमी तिखट मिरच्या आहेत, अशा मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरची, दही, हे बेसन आहे, चणा डाळीचं पीठ, मीठ, मोहरी, हळद, कोथिंबीर आणि धणे, जिरे आणि बडीशोप यांची केलेली पावडर. मिरच्या आपण स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण त्या अर्ध्या अर्ध्या कट करून घ्यायच्या आहेत. मागचं देठ काढून घ्यायचं आहे आणि नंतर ह्या मिरच्या मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे 2 शिट्ट्या करून. म्हणजे काय होतं, भाजी झटपट होते आणि मिरची व्यवस्थित शिजते. अशी कढईतसुद्धा तुम्ही तेलावर परतून घेतली आणि पाणी टाकून थोडीशी शिजवून घेतली तरीही चालतं. बघू शकता तुम्ही, हे देठ काढून घेते आणि मिरचीचे 2 अर्धे तुकडे करून घेते आणि परत मध्ये त्याला कट करून घेते. म्हणजे मिरच्या एकदम अशा मोठ्या मोठ्या राहणार नाही. अशा पद्धतीने ह्या मिरच्या सगळ्या चिरून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या आपण आता चिरून घेतल्या आहेत. आता आपण ह्या शिजवून घेऊया. हे बघा, असा मी छोटा कुकर घेतला आहे. मिरची पटकन होण्यासाठी जर आपल्याला झटपट हवी असेल म्हणून मी आता हे कुकरमध्ये याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. थोडंसं त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे शिजण्यासाठी आणि थोडंसं असं चिमूटभर मीठ. आता कुकरला लावून 2 शिट्ट्या करून घेते, म्हणजे आपली मिरची झटपट बनेल. आता मी शिजताना पण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे, म्हणजे मिरचीला स्वाद येईल आणि मिरची झाल्यानंतर पण आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा प्रकारे आपण ह्या मिरच्या शिजवून घेतल्या आहेत. आता आपण त्याला फोडणी देऊया. प्रथम आपण एक पॅन घेतला आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर त्यात मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर त्यात जिरं, हळद, एक पोहा चमचा आपण बेसन घेणार आहे आणि ते तेलात परतून घ्यायचं आहे. मिरचींना छान दाटसरपणा, घट्टपणा येतो.
अजून एक चमचा बेसन घालते. धणे, जिरे आणि बडीशोप हे भाजून दळून घेतलं आहे, त्याची पूड करून ती टाकून घेऊया. आता ही मिरची शिजवून घेतलेली. बघू शकता तुम्ही, धणे जिरे पूडमुळे मिरचीला स्वाद छान येतो आणि जे आपण चणा डाळीचं पीठ भाजून घेतलं आहे हरभरा डाळीचं, त्याच्यामुळे मिरचीला हा घट्टपणा, दाटसरपणा येतो. आता हे दही आहे, दही टाकून घेऊया अर्धी वाटी. दही जास्त आंबट असं वापरायचं नाही, अगदी थोडंसंच आंबट हवं आहे. मीठ चवीप्रमाणे आणि थोडीशी कोथिंबीर. नुसतीच मिरची अशी ठेवायची नाही आहे, तोंडी लावण्यासाठी आंबटपणा आणि असं बाजूला थोडीशी ग्रेव्ही हवी, त्यामुळे थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे. तेव्हा तयार आहे आपली आंबट तिखट अशी चवदार दही मिरची. आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकताय, छान तिखट आंबट चवीची मस्त दही मिरची तयार झाली. ही दही मिरची तुम्ही वरण भातासोबत, चपाती भाकरीसोबत, थालीपीठ दशम्यांसोबत खाऊ शकता. अगदी चविष्ट आणि अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून बघा. एकदा जर तुम्ही याची चव घेतली तर तुम्ही ती नक्की पुन्हा पुन्हा कराल. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दही मिरची.